हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज जवळजवळ <clears throat> चार दिवस झालं मी घराच्या बाहेर आहे. आणि काल मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे एक दोन दिवस तर फोन बंदच ठेवला होता मी. आणि <clears throat> काल एक व्हिडिओ टाकला होता मी, म्हणजे पूजन टाकला होता तिकडून व्हिडिओ, हे गेलेत वगैरे रोज नाराज होऊन वगैरे त्या गोष्टी, म्हणून मी व्हिडिओ बनवला, म्हणजे सगळ्यांना समजावं की म्हणजे कोणी गैरसमज करून घेऊ नये की बाबा मी गेलो आहे काहीतरी, म्हणजे म्हणजे काय पण येतं ना माणूस आता घरातून गेल्यावरती असं मनामध्ये, तर असं काही नाही. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला घरच्यांना पण बघण्यासाठी आणि जे आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण समजण्यासाठी की आहे ठीक आहे, मी जिथे पण आहे तिथे ठीक आहे. पण काल मी फोन केला होता घरी, <clears throat> म्हणजे आठवणीत होते ना कृष्णाची पिहूची, मी बोललो कृष्णाला पिहूला, म्हणजे एकदम मन भरून आला त्यांना बोलताना. कृष्ण म्हणत होता पप्पा कधी यायचे आहेत, पिहू म्हणते पप्पा कधी यायचे आहेत. म्हणजे घरामध्ये कोणीच नाही आहे. अक्षय पण गावाकडे गेला आहे, मतदान होतं, अक्षय पण गेला आहे गावाकडे. परत आप्पा पण जातात कामावरती, आईचं काय इकडे तिकडे काहीतरी करत असते. आणि <clears throat> कोणच नाही आहे घरात बाकीचं, <clears throat> एकटे एकटे फील वाटत असं. कालच्या व्हिडिओखाली मी कमेंट वाचल्या की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आलं की दादा घरीचा राग तात्पुरता असतो, ह्या त्या गोष्टी वगैरे. तर येतो विचार घरी जाण्याचा, पण घरी गेल्या परत त्याच गोष्टी, त्याच त्याच त्याच, असं व्हायला नको. कोण कोण म्हणते की हे व्हिडिओसाठी करतायत, इथेच आहेत. तर मी तुम्हाला इथे एक व्हिडिओ दाखवतो आता, तो बघा व्हिडिओ कुठला आहे तो.
हा जो व्हिडिओ आहे आता तुम्ही बघितलेला तो समृद्धी महामार्ग आहे. विचार करा, मी म्हणजे समृद्धी महामार्ग काय आपल्या बारामतीपाशी नाही आहे समृद्धी महामार्ग. आलो एका ठिकाणी लांब, थोडंसं <clears throat> मनमोकळं होईल, थोडासा राग शांत होईल, थोडंसं टेन्शन कमी होईल ह्या विचाराने लांब आलो. पण इतक्या लांब आलोय तरी पण घरचे विचार येतात. <clears throat> म्हणजे घरचे काय करत असतील, पिहू काय करत असेल, कृष्ण काय करत असेल, शाळेत गेला असेल का नसेल. आणि आता पिहूला पण स्कूलला टाकायचं म्हणजे नर्सरीला टाकायचं होतं, आणि त्यांना डान्स क्लास लावायचा होता. बऱ्याच काय काय गोष्टी म्हणजे डोक्यामध्ये होत्या, पण हे असं काहीतरी अचानकच घडलं आणि <clears throat> वैतागून निघून आलोय. म्हणजे मी एक घरातला करता धरता माणूस असं निघून जाणं हे मला पण योग्य नाही वाटत. <clears throat> आणि बरेच लोक असे कमेंट करतात की ते रिया संग गेलाय, तिकडे आहेत दोघेजण. तर भावांनो, एकटाच आलोय मी इकडे, आणि का का त्याचं नाव घेता उगाच? काय कमेंट करायच्या, इकडेच गेला असेल, तिकडेच गेला असेल, फिरायलाच गेला असेल. मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मी इथं आता सध्या कुठं आहे, कोणाच्या घरी आहे, काय सध्याची ती परिस्थिती आहे, अजून मी इकडं किती दिवस राहणार आहे, कधी जाणार आहे घरी, काय वाटतं माझ्या मनाला. आज मी पूजा संग बोलणार आहे फोनवरती अजून, <clears throat> मग ठरवणार आहे कधी जायचं वगैरे. सगळ्याच गोष्टीचं नुकसान व्हायला लागले. <clears throat> कामावरती लक्ष नाही, चॅनलवर लक्ष नाही. आईचा फोन आलता, म्हणजे मीच केलता आईला फोन, बोललो आईशी बोललो. आई टेन्शनमध्ये ये म्हणते घरी, काय असेल नवरा बायकोत झालेलं, घरातली भांडणं घरातच मिटवायची असतात, असं निघून जाऊन असं जमतं का?
आप्पा आप्पाशी पण बोललो, म्हणजे सगळ्यांशी बोललो मी घरी. आता जवळजवळ जवळजवळ सात सातशे सातशे आठशे किलोमीटर लांब आहे मी इकडे. कॉम्प्युटर घेऊन आलो मी इथं. कॉम्प्युटर पण जोडला नाही, इथेच ठेवला आहे टेबलवरती. म्हणजे राग राग मी ते कॉम्प्युटर म्हणजे बाकी कॅमेरा वगैरे असं उचलून आणलं, प्रॉपर सामानच नाही आणला. त्याची पिन विसरली, त्यामुळे जोडलं नाही. नाहीतर इथं काम करत बसलो असतो मी, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं कॅमेरा ठेवला आहे, इथं माझी बॅग आहे, इथं कॉम्प्युटर ठेवला आहे, हा सी पी यू, हा आरसा, हा टी व्ही, चेअर, सोफा इथं बसलो मी.